नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस वाला बाजार समितीतील आपण कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो आज चार ते साडेचार ते पाच लाईन आवक आहे बघू शकता. चला मग सुरू करूया आजच्या येवला कांदा बाजार. दररोजचे कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. आणि आता आपण कालपासून दोन पार्टमध्ये व्हिडिओ बनवतोय, तर मग दोन्ही पार्ट ज जरूर पहा, मग तुम्हाला प्रत्येक क्वालिटीच्या कांद्याचे भाव हे कळत जातील. चला मग सुरू करूया आजचे कांदा बाजार. आता पहिला पार्ट आहे आणि दुसरा पार्ट आपण दुपारनंतर अपलोड करीत असतो, तर मग तो पण नक्की बघायचा. मिडियम साईजमध्ये मोठ्या साईजचा कांदा आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून. एकच नंबर कलर आहे कांद्याला, मोठी साईज पहिल्याच लाईनला गाडी. काय भाव गेला बाबा?
अठराशे एकाहत्तर.
अठराशे एकाहत्तर रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी एकदम टॉप आहे बघू शकता जवळून. ही पावती आहे. कुठला कांदा आहे बाबा? वैजापूर तालुक्यातला कांदा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी कांद्याची. ही पावती बघू शकता. हे बघू शकता जरा हाच क्वालिटीचे दुबळके खादड कांदे सगळे बघू शकता. कांद्याची क्वालिटी. काय भाव गेले काका हे?
सहाशे ऐंशी.
सहाशे ऐंशी रुपये दुबळके गेले बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. कुठला कांदा आहे काका?
धानोरा.
धानोऱ्याचा कांदा आहे बघू शकता जरा. ही बघू शकता बुरकट गोल्टी एक साईज मध्ये आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता जवळून. आज साईज मध्ये गोल्टी. काय भाव गेले काका ही? कुठली गोल्टी आहे?
अंगणगाव.
अंगणगावची गोल्टी बघू शकता जरा, नऊशे एक रुपये गेले बघू शकता जवळून गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून. कलर एकच नंबर आहे कांद्याला, साईज एक सारखा माल सगळा. काय भाव गेला बाया?
दोन हजार ऐंशी.
कुठला कांदा आहे?
वरखेड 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 म्हसोबाचं.
वरखेडचा कांदा आहे बघू शकता ना, दोन हजार ऐंशी रुपये गेला जवळून. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. ही पावती आहे दोन हजार ऐंशी रुपये.
इकडे चपकाव.
हा बघू शकता मित्रांनो एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये कांदा, मोठी साईज आहे सगळी बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? पानवचा कांदा बघू शकता मित्रांनो, दोन हजार सव्वीस रुपये गेलाय बघू शकता कांद्याची क्वालिटी.
चला.
ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो सगळी बुरकट चिंगळी बघू शकता, गोल्टी सगळी लहान साईज मध्ये, काही तोट्या आहे त्याच्यामध्ये बघू शकता. काय भाव गेली बाई ही?
सातशे एक्केचाळीस.
कुठली गोल्टी आहे?
धामणगाव.
धामणगावची गोल्टी बघू शकता ना, सातशे एक्केचाळीस गेली आहे बघू शकता जवळ गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे सातशे एक्केचाळीस रुपये. हा बघू शकता मित्रांनो एकदम टॉप क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा बघू शकता, कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
अठराशे.
कुठला कांदा आहे?
बोरसर.
बोरसरचा कांदा बघू शकता मित्रांनो, अठराशे तेवीस रुपये गेलाय बघू शकता जवळून कांद्याची साईज आणि क्वालिटी. ही पावती आहे.
तर आज क्वालिटीमध्ये कांदा आहे. कांद्याची आपण साईज बघू शकता. मीडियम साईज मध्ये सगळ्या एक साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका?
एकोणावीसशे.
कुठला कांदा आहे?
पाटगाव.
भाटगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, एकोणावीसशे छत्तीस गेला आहे.
छत्तीस.
बघू शकता, ही पावती आहे. ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. फुरकट गोल्टी सगळे, कलर कमी गोल्टीला आणि एक साईज आहे सगळी. तोट्या पण थोडीशी बघू शकता जवळून गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली काका ही?
तेराशे सत्तर.
कुठली गोल्टी आहे?
पानव.
पानवची गोल्टी बघू शकता मित्रांनो. ही पण तेराशे सत्तर रुपये गेली. बघू शकता जवळून गोल्टी क्वालिटी. पावती आहे तेराशे रुपये. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून. मीडियम साईज मध्ये कांदा, थोडासा भुरकट कलर कांद्याला. काय भाव गेला काका?
सतराशे रुपये.
कुठला कांदा आहे?
भाटगाव.
भाटगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, सतराशे रुपये गेला आहे. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे सतराशे रुपये. ही बघू शकता मित्रांनो गोल्टी क्वालिटी, कलर एकच नंबर गोल्टीला आणि एक साईज आहे सगळी. बघू शकता जवळून खास क्वालिटी आहे गोल्टीची. काय भाव गेली काका ही?
एक हजार एकावन्न.
कुठली गोल्टी आहे?
गारखेडा.
गारखेडी गोल्टी बघू शकता मित्रांनो, हजार एकावन्न रुपये गेली. बघू शकता जवळून गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे हजार एकावन्न रुपये. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी माल. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा मोठ्या साईज मध्ये बघू शकता जवळून कांद्याची साईज एकच नंबर क्वालिटी. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? वैजापूर तालुक्यातला कांदा बघू शकता मित्रांनो, अठराशे बारा रुपये गेला आहे. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे अठराशे बारा रुपये. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये कांदा आहे, थोडं फिकट कलर आहे. काय भाव गेला काका?
सतराशे नव्वद.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, एक साईज आहे सगळा. बघू शकता मीडियम साईज मध्ये सतराशे नव्वद गेला. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटी मध्ये कांदा, कांद्याची साईज बघू शकता. लहान मोठ्या साईज मध्ये कांदा सगळे एक साईज नाही अजिबात पण. आणि थोडीशी खादड मिक्स याच्यात. काय भाव गेला काका?
पंधराशे अकरा.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव जल.
पिंपळगाव जलाचा कांदा बघू शकता मित्रांनो, पंधराशे अकरा रुपये गेला आहे. ही पावती आहे. हे बघू शकता आज क्वालिटी गोल्टी. आपण गोल्टी क्वालिटी बघू शकता जवळून. एक साईज गोल्टी सगळी. काय भाव गेली बाया?
बाराशे पन्नास रुपये.
कुठली गोल्टी आहे?
नाटेगावची.
नाटेगावची गोल्टी बघू शकता बाराशे. मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा. आपण थोडासा कट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
सतरा सत्तेचाळीस रुपये गेला.
कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगावचा आहे.
ब्राह्मणगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, सतरा सत्तेचाळीस रुपये गेला. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे. मीडियम साईज आहे ही पण आणि कलर चांगला आहे कांद्याला. बघू शकता एक साईज सगळा. काय भाव गेला काका?
अठराशे एक.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचाच कांदा आपण बघू शकतो मित्रांनो, अठराशे एक रुपये गेलाय. बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळून. ही पावती आहे अठराशे एक रुपये. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी मध्ये कांदा आहे. कांद्याची साईज बघू शकता, एक साईज थोडासा आणि काय मोठे कांदे मिक्स याच्यामध्ये बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला बाया?
सत्याहत्तर.
किती?
अठरा सत्याहत्तर.
अठराशे सत्याहत्तर. कुठला कांदा आहे?
सत्तावीस.
सताळीचा कांदा बघू शकतो, अठराशे सत्याहत्तर रुपये गेला. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे.
क्वालिटी गोल्टीची आपण जवळून गोल्टीची क्वालिटी बघू शकता. भुरकट गोल्टी सगळी. काय भाव गेली काका ही?
नऊशे सात.
कुठली गोल्टी आहे?
चिचोंडी.
चिचुंडीची गोल्टी बघू शकता मित्रांनो, नऊशे सत्त्याण्णव रुपये गेली बघू शकता. आठशे सत्त्याण्णव त्यांच्याकडून सांग आठशे सत्त्याण्णव त्यांच्याकडून सांगण्यात चूक झाली बघू शकता.
आठशे सत्त्याण्णव आठशे आठशे सत्त्याण्णव आठशे
ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीमध्ये गोल्टी आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. भुरकट गोल्टी तोट्या आहे सगळ्या. काय भाव गेली बाई?
सातशे रुपये गेले.
सातशे रुपये तोट्या गेलेले बघू शकता. तोट्यांची क्वालिटी ही पावती आहे सातशे रुपये. मिडियम साईजमध्ये कांदा आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून. थोडासा बुरकट कलर आहे कांद्याला, मिडियम साईज सगळ्या एक साईज कांदा आहे. काय भाव गेला काका?
सोळाशे त्र्याण्णव.
कुठला कांदा आहे?
नगर
नगरसूलचा कांदा बघ शकता, सोळाशे त्र्याण्णव रुपये गेला आहे. ही पावती.
बारीक ढवळे ढवळे.
हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा एकदम टॉप क्वालिटी कलर एकच नंबर आहे कांदा. एक साईज मध्ये कांदा सगळा मिडियम साईजचा. काय भाव गेला काका? किती?
अठरा एकसष्ट.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव नाटेगाव.
नाटेगावचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी एकदम. अठराशे एकसष्ट रुपये गेला. ही पावती आहे अठराशे एकसष्ट रुपये.
राजेंद्र मोरे.
मिडियम साईज मध्ये कांदा आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. याला थोडासा बुरकट कलर बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
अठरा एकवीस.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा कांदा बघू शकता मित्रांनो, अठराशे एकवीस रुपये गेलाय बघू शकता जवळ कांद्याची साईज. ही पावती आहे. त्यापेक्षा मोठा माल आहे बघू शकता. आई साईज आहे कांद्याला बघू शकता जवळून. काय भाव गेला काका?
सतराशे अडतीस.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव नाटे.
नाटेगावचाच कांदा आपण बघू शकता सतराशे अडतीस रुपये गेलाय. थोडासा फिकट कलर मध्ये कांदा आहे बघू शकता जवळून. ही पावती आहे सतराशे अडतीस रुपये.